पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.
उपविभागीय कार्यालय खामगावसमोर आलेले हे वारकरी हे कुठल्याही सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमासाठी आले नव्हते, तर त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी या ठिकाणी ठिय्या मांडला होता. वारकरी साहित्य परिषद तालुका खामगावच्या वतीने आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये शेतकरी कर्जमाफी, राजर्षी शाहू मानधन सन्मान योजनेअंतर्गत वृद्ध कलावंतांना मिळणाऱ्या मानधनाच्या अंतर्गत चाचण्या घेऊन मानधन मंजूर करण्यासंदर्भात त्यांनी निवेदन दिले. आपल्या स्तरावर या संदर्भात कारवाई करावी अशी मागणीही वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने यावेळी करण्यात आली. निवेदन देण्यासाठी वारकरी संप्रदायाचे हभप विलास महाराज वाघमारे, हभप राहुल महाराज वाकेकर, हभप ज्ञानेश्वर महाराज गावंडे, हभप शुभम महाराज देशमुख, हभप धनेश्वर महाराज ढोरे यांच्यासह महिला वारकरी सहभागी झाल्या होत्या. नेमकं काय अर्ज दिलेला आपण SDO साहेबांसंग?
आज आम्ही वारकरी साहित्य परिषद या वारकरी संत परंपरेनुसार जी शेतकऱ्यांना जी कर्जमाफी शासनानं मंजूर केलेली आहे ती त्वरित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करावी, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. आणि दुसरा असं आहे की आम्ही जे कलावंत आहेत, जे राजर्षी शाहू मानधन योजना आहे, या योजनेचे फाईल आतापर्यंत पडलेल्या तशाच आहेत. त्यांच्यावर निर्णय म्हणून शासनानं पहिल्यांदा तरी चाचण्या घेऊनच ते फॉर्म काढावे अशी आमची या संघटनेमार्फत विनंती आहे.
आपली कुठली संघटना आहे आणि नेमकी काय मागणी केलेली आपण प्रशासनाकडे?
आम्ही या ठिकाणी वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य तथा तालुका शाखेच्या वतीने या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कलावंतांना जे काही ABC असे ग्रेड आहे त्या माध्यमातून मानधन दिलं जातं, परंतु अनेक वर्षापासून ते मानगाम कुटीत बांधकाम किंवा ते मानधन या सगळ्या काही गोष्टी अशा रखडल्या जातात. पण त्याच्यावरती एका सुविचार आणि विचार व्हावा आणि योग्य त्या लोकांना ते मानधन भेटावं याबद्दल आम्ही साहेबांना ह्या करता हे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जे काही राजर्षीशाही योजना, कलावंत मानधन योजना आहे, ज्या काही सगळ्या योजना त्याच्यामध्ये बसतात त्या योजनांचा विचार करून लवकरात लवकर ही समिती गठीत करण्यात यावी. तद्वत याचसोबत या संपूर्ण समित्यांमध्ये शेतकरी बांधव किंवा वारकरी बांधव ही सगळी लोकं असतात. वारकरी ही सगळी शेतकरीच आहे. त्या न्यायाने आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जी काही कर्जमाफी घोषित झालेली आहे ती कर्जमाफी लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी व त्यांची कर्जमाफी व्हावी, या सगळ्या गोष्टींचा विचार करून या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.